महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतात प्रसिद्ध असलेलं असं हे आपलं आराध्य दैवत, तुळजाभवानीचं आराध्य दैवत आहे. या तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी भारतातून, वेगवेगळ्या राज्यातून इकडे येणाऱ्या भाविकांची खूप गर्दी आहे. भरपूर वाहन, काही वाहनावर येतात, काही मोटरसायकलवर येतात, चारचाकीमध्ये येतात. परंतु मी जे बघितलं इथे की सर्वात जास्त गर्दी जी आहे हे पायी चालणाऱ्या पादचारी श्रद्धालूंची आहे, भाविकांची आहे. लहान मुलापासून तर वृद्धापर्यंत, मुलीपासून तर वयस्कर आजीपर्यंत हे सगळे पायी जाऊन त्या देवीचं, तुळजाभवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी जात आहेत. परंतु जाताना त्यांचा सर्व जो प्रवास आहे तो रोडवर आहे, रस्त्यावर आहे. तर रस्त्यावर चालताना की सुरक्षित प्रवास असावा, तो कसा राहील, त्यामुळे आमचं जे कार्यालय आहे, प्रादेशिक परिवहन कार्यालय लातूरचे अधिकारी श्री माननीय विनोद चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली एक टीम किंवा वायू पथकाची निर्माण केलं गेलेलं आहे, गठीत केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी सुनील खंडागळे, IME RTO Latur, माझे कलिग क्षीरसागर साहेब किंवा चालक असतील, आम्ही हे तिघं चौघं मिळून आम्ही एक हे वायू पथक चालवत आहोत. आणि त्यानुसार आम्ही जाणाऱ्या भाविकांना वेगवेगळ्या प्रकारे समुपदेशन करत आहोत की चालताना तुम्ही रोडच्या कडेनं चाला. ओके, आता रात्रीची वेळ असताना आम्ही महत्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही एक रिफ्लेक्टिव्ह टेपची एक संकल्पना मध्ये आणलेली आहे की त्यांचे जे बॅग, प्रत्येकाच्या पाठीला बॅग आहेत, त्या बॅगला आम्ही रिफ्लेक्टिव्ह टेप लावतो आहोत, जेणेकरून रात्रीच्या वेळेस मागून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्याचा प्रकाश त्या बॅगवर पडेल, बॅगवर पडेल, त्या स्टिकरवर पडेल, रिफ्लेक्टिव्ह टेपवर पडेल आणि जेणेकरून तो मागचा वाहन चालक आहे तो खूप काळजीने वाहन चालेल आणि त्याला कळून येईल की पुढे एक जमाव चाललेला आहे, गर्दी चाललेली आहे, त्यानुसार तो काळजी घेईल.
मी लातूरचाच आहे मूळ. माझं हे 69 चालू आहे रनिंग. माझे जवळजवळ 22 वर्ष ही यात्रा सुखरूप झाली. आणि आता जे स्टिकर लावते हे RTO ऑफिसचे लोक, त्यांच्यामुळे आम्हाला एक सुरक्षा वाटते. बुजुर्ग माणसं सुद्धा ह्यांच्या भरोश्या, ह्या स्टिकरच्या भरोश्यावर सुरक्षितपणाने आम्ही जाऊ शकतो आणि अंबाबाई तुळजाभवानीचे दर्शन घेऊन परत आम्ही जाऊ. यांचं कार्य जे आहे ते उल्लेखनीय कार्य आहे.
माझं नाव गीता गोविंद निदाने. मी आले निटूरहून. निटूर गावात बाजूला आमचं मुगाव हे गाव आहे. तिथून आले आम्ही, चालू होतो रस्त्याने. इथं RTO वाल्याने आम्ही भेटले आम्हाला आणि स्टिकर लावलेले आहेत बॅगीला, कारण अपघात तेन काही होऊ नये म्हणून. तर असे, हा, धन्यवाद.
मी यावर्षी बघायला लागलो की आता RTO विभागाने जे भाविक चालत चालले तुळजापूरला पायी, त्यांच्या बॅगवर जे रिफ्लेक्टर स्टिकर लावायची जी योजना आहे यावर्षी जे अंमलात आणले, हे खरंच एकदम कौतुकास्पद आहे. त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण रात्रीच्या वेळेला भाविक चाललेले वाहनवाल्यासना अजिबात दिसत नाहीत. मग ते रिफ्लेक्टरमुळे काय होतं की वाहनाच्या उजेडात रिफ्लेक्टर चमकतंय आणि भाविक चालत चालत हे समोरच्या वाहनवाल्याला समजतंय आणि त्यांना गाडी बाजूला घेऊन चालू सुरक्षित जाऊ शकतो आणि भाविक पण सुरक्षित प्रवास करू शकतात. आणि यांनी केलेले जे कार्य आहे, खरंच हे कौतुकास्पद कार्य आहे.